<laughs> गुलाल फेकीचा म्हणजे कार्यक्रम सुद्धा एपिसोड म्हणजे त्याच्या सिरियल मधला एक एपिसोड आहे. <laughs> अरे जरांगे कम उम्र में सटिया गए जैसा साला कुछ ना कुछ करते रहता है. अरे किती वेळेस गुलाल उधळायचा, अरे किती वेळेस बार उडवायचा, आ? अरे बाबा हे सोंग केल्यासारखं थांबवायचं. अरे बाबा हे ऐसा चाले नहीं, कानून के नजरों में वही सत्य होता है जिसका कोई मूलभूत आधार होता है. और मेरे मराठा भाई जो है वो क्षत्रिय जैसे है, लड़वैये है, वो पिछड़े कभी भी नहीं कहे गए हैं. उसका मतलब यह है राज करती जमात है मेरे मराठा भाई. आणि त्याच्यामुळे हे गुलाल उधळा उधळीचा कार्यक्रमच, उधळा उधळीचा कार्यक्रमच, उधळा उधळीचा कार्यक्रमच फक्त जरांगे करू शकतो. कारण गुलाल उधळीच्या कार्यक्रमामध्ये लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक होऊ शकते, गुलाल फेक होऊ शकते. आणि मी काल सांगितल्याप्रमाणे हा सुद्धा गुलाल फेकीचा म्हणजे कार्यक्रम सुद्धा एपिसोड म्हणजे त्याच्या सिरियल मधला एक एपिसोड आहे. गुलाल उधळीचा कार्यक्रम सुद्धा म्हणजे एपिसोड आहे जरांगेच्या याच्यामधला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
<laughs> गुलाल फेकीचा म्हणजे कार्यक्रम सुद्धा एपिसोड म्हणजे त्याच्या सिरियल मधला एक एपिसोड आहे. <laughs> अरे जरांगे कम उम्र में सटिया गए जैसा साला कुछ ना कुछ करते रहता है. अरे किती वेळेस गुलाल उधळायचा, अरे किती वेळेस बार उडवायचा, आ? अरे बाबा हे सोंग केल्यासारखं थांबवायचं. अरे बाबा हे ऐसा चाले नहीं, कानून के नजरों में वही सत्य होता है जिसका कोई मूलभूत आधार होता है. और मेरे मराठा भाई जो है वो क्षत्रिय जैसे है, लड़वैये है, वो पिछड़े कभी भी नहीं कहे गए हैं. उसका मतलब यह है राज करती जमात है मेरे मराठा भाई. आणि त्याच्यामुळे हे गुलाल उधळा उधळीचा कार्यक्रमच, उधळा उधळीचा कार्यक्रमच, उधळा उधळीचा कार्यक्रमच फक्त जरांगे करू शकतो. कारण गुलाल उधळीच्या कार्यक्रमामध्ये लोकांच्या डोळ्यामध्ये धूळफेक होऊ शकते, गुलाल फेक होऊ शकते. आणि मी काल सांगितल्याप्रमाणे हा सुद्धा गुलाल फेकीचा म्हणजे कार्यक्रम सुद्धा एपिसोड म्हणजे त्याच्या सिरियल मधला एक एपिसोड आहे. गुलाल उधळीचा कार्यक्रम सुद्धा म्हणजे एपिसोड आहे जरांगेच्या याच्यामधला.